चला आज करूया पौष्टिक अशी डाळ, जी ह्या 5 डाळींची मिळून आज आपण करणार आहोत. त्यासाठी इथे मी अख्खे हिरवे मूग घेतलेत, त्यानंतर तुरीची डाळ, चण्याची डाळ आणि हे उडदाची सालासकटची डाळ ती आहे आणि masoor dal. ह्या सगळ्या डाळी मी पाव पाव वाटी घेतलेत. आता ह्या सगळ्या डाळींना मी 2 तास भिजत घालते आणि त्यानंतर जे हिरवे मूग आहेत ते मी आधीच भिजत घातले, कारण की त्यांना जास्त वेळ लागेल. आता ह्या ज्या सगळ्या डाळी आहेत त्या मी कुकरच्या डब्यामध्ये सगळ्या काढून घेते आणि 1-2 वेळा पुन्हा एकदा धुवून घेते. डाळी धुतल्या. आता ह्याच्यामध्ये ना 2 मी ह्या काळी मिरी, 2 लवंग आणि थोडंसं दालचिनी आणि हे तेजपत्ता आणि हळद, 1 चमचा तेल, हे सगळं घेऊन ही जी डाळ आहे ती कुकरला लावून घेते. तर डाळ मी इथे शिजवली. आता त्याच्यामध्ये जेवढे आपण खडे मसाले घातलेत ना, तेजपत्ता का ते सगळं काढून टाकायचं आणि ही डाळ थोडं स्मॅश करून घेते. तेल घेतले फोडणीत, तर त्याच्यामध्ये आता जिरं, लसूण, अद्रक, हिंग, कांदा थोडासा बारीक चिरलेला, त्यानंतर टोमॅटो, थोडंसं मीठ घालते म्हणजे ते पटकन शिजेल. ह्यामध्ये आता चमचाभर धणेपूड आणि लाल मिरची पावडर, तर हे सगळं त्यामध्ये फ्राय करून घ्यायचं. आता जे शिजवलेली डाळ आहे ती घालते, थोडं पाणी, ही हिरवी मिरची आहे तीही वरून घालते, चवीनुसार मीठ. आता ह्याला थोडं झाकण ठेवून शिजून घ्यायचं. एक उकळी आल्यानंतर त्यावरती थोडासा गरम मसाला आणि ही कसुरी मेथी घालते. आता मी गॅस बंद करणार आहे आणि झाकण ठेवून थोडी डाळ अशीच ठेवणार आहे. डाळ शिजली आता थोड्या वेळाने आणि कोथिंबीर घालून आता ही डाळ आपली खाण्यासाठी तयार आहे. 1 किंवा 2 डाळी आपण नेहमीच बनवतो, पण कधीतरी खावीशा वाटल्या अशा ह्या 5 डाळी एकत्र करून डाळ तर करून पहा. भाजी तर हवीच, मग ह्या शेंगा आहेत 2, तर त्याची भाजी करणार आहे. ह्या शेंगा मी धुवून घेतल्या आणि ह्या कटही करून घेतल्या, तिथे पाहू शकता तुम्ही. भाजी बनवणं स्टार्ट झालेलं आहे. तेल घेते थोडंसं, मोहरी, जिरं आणि कांदा एकदम बारीक चिरलेला घेतला आहे, कढीपत्ता, हा एक टोमॅटो घेतला आहे आणि हा गोडा मसाला आहे. ह्या मसाल्यामुळे ही भाजी छान बनते. लाल मसाला, धणे पावडर आणि हळद.
आता हे जे वाटण आहे ते फक्त ओलं खोबरं असतं ना त्याचं घेतलं आहे. तर हे मी 2 चमचे ओलं खोबऱ्याचं वाटण घेते आणि हे शेवग्याच्या शेंगा त्या थोड्या परतून घ्यायच्या. त्यानंतर थोडं झाकण ठेवून थोडा वेळ फक्त शिजवून घ्यायचं. त्यानंतर हे अर्धा पेल्याचं मी पाणी टाकते त्याच्यामध्ये, आवश्यकतेनुसार मीठ. आता हे झाकण ठेवून छान असं गॅस स्लो ठेवून ही भाजी शिजवून घ्यायची. भाजी मस्त शिजलेली आहे. ही भाजी चवीला छान आहेच, त्याचबरोबर जास्त करून ही भाजी पौष्टिक आहे. त्यामुळे जेवणामध्ये ह्या भाजीचा वापर असावा असं मला वाटतं. पौष्टिक भाजी झाली तर अजून काहीतरी पौष्टिक खायचं असेल तर चटणी पण करूयात. तर ह्या पुदिनाची चटणी लगेच होते. ही 1 वाटीभर पुदिना घेतला आहे, त्याच्यामध्ये अर्धा वाटी कोथिंबीर घ्यायची, 1 मिरची, अद्रक, लिंबाचा रस 1 चमचा, ही साखर आहे थोडीशी आणि मीठ. चटणी आपली तयार आहे. मग आता ह्याच्याबरोबर भात किंवा भाकरी घ्यायचं, म्हणजे जेवणाचं ताटही आपलं तयार असेल.